अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता बघा सगळ्यांची दिवाळीची तयारी चालू झालेली आहे. सगळीकडे साफसफाई, मस्त सुशोभितपणा करणं, डेकोरेशन करणं, सगळी तयारी करणं, रांगोळी विकत आणणं, सगळ्या म्हणजे फराळाची तयारीसाठी सगळ्या गोष्टी, पूजेची सामग्री आणायची आहे, सगळ्या गोष्टी, कपडे आणायचे आहे, खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहे. आणि ह्या दिवाळीत इतकी तयारी असते की घरातली स्त्री शून्यापासून सगळं काम करायचं म्हणजे पूर्ण दिवाळी पार पाडायची म्हणजे तिच्या डोक्यावरचं ते ओझंच असतं. पण ती ह्या सगळ्या गोष्टी आनंदाने करते, त्यामुळे तिला कधीच यामध्ये असं खंत वाटत नाही किंवा कधीच तिला ह्याचं ह्याचा आळस येत नाही किंवा कंटाळा कधीच येत नाही. पण त्यामध्ये अगदी तुम्हाला सांगते, त्यामध्ये आपण म्हणतो ना की एखादा काहीतरी नासकापणा म्हटला किंवा काहीतरी म्हटलं तर जेव्हा त्या बाईच्या मागे कुठली तरी म्हणजे समजा त्या तिच्या मागे समजा तिची अडचण आली, तिची मासिक पाळी आली किंवा घरातलं कोणीतरी वारलं तर मग सुतक आलं, विटाळ आला, गोड विटाळ आला, म्हणजे गोड विटाळात सुद्धा नाही करत, तर मग असं वाटतं अरे आता तर नैवेद्य करायचा, लक्ष्मीपूजनाचा नैवेद्य आहे, फराळ करायचा आहे, पूजा करायची आहे, मग हे कोण करणार, कसं करणार. आता पाळी, मासिक पाळी असेल तर घरात कोणी व्यक्ती आहे नाही आहे त्यावर अवलंबून असतं. मग आपले मिस्टर त्यांना सुट्टी असते, मग ते करू शकतात. तुमचा मुलगा मोठा असेल, मुलगी मोठी असेल, ते लोक करू शकतात. पण जेव्हा स्वतः स्त्रीच नसते, जेव्हा ती स्वतःच बाजूला असते किंवा बाजूला म्हणण्यापेक्षा ती स्वतःच हे नसते, तर तेव्हा तिला असं वाटतं की अरे मी कसं काय करू, कशा सगळ्या गोष्टी मॅनेज करू. तर तुम्हाला त्यामध्ये काहीच काळजी करायची नाहीये. मी तुम्हाला खूप साधा सोपा आणि सिंपल उपाय सांगणार आहे, काही नाहीये. ह्याचा ऑलरेडी मी एक व्हिडिओ कसं काय करायचं आहे काय नाही हे तुम्हाला मी सांगितलं आहे. त्यामध्ये शक्यतो दोन तीन पॉईंट्स राहिले होते म्हणून हा परत एक व्हिडिओ मी घेऊन आले, पण माहितीपूर्वक व्हिडिओ आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे अजिबात मिस करू नका. बघा, विटाळ आला म्हणजे मासिक धर्म आला, मासिक पाळी आली तर तुम्हाला काय करायचं आहे. अडचण आली आपल्या हातात नाहीये, त्याच्यासाठी त्याच्याशी खेळ खेळू नका, गोळ्या घ्या, हे घ्या, ते घ्या, ते घ्या, अजिबात करू नका. तुम्हाला जमत असेल, आधीचा अनुभव असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण नाही माहिती, नवीन म्हणून करताय नका करू, त्रास तुम्हाला होणार आहे, त्यामुळे त्याची काळजी घ्या. ते झालं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, घरात तुमचे मिस्टर आहे तर त्यांच्याकडनं करून घ्या. आता तुम्ही म्हणाल पूजा त्यांच्याकडनं करता येईल, मग नैवेद्य फराळाचं काय करणार? तर नैवेद्य बघा, नैवेद्य तुम्ही त्या दिवशी काहीतरी गोड, आता समजा धनत्रयोदशी वगैरे पर्यंत तुमची असेल तर धनत्रयोदशीला मग एखादं काहीतरी गोड बाहेरनं आणून गोडाचा नैवेद्य दाखवा. घरात पूजा मिस्टरांना, मुलाला, मुलगा अगदी तुम्हाला सांगते ना पाचवी सहावीतला जरी असेल तरी तो मुलगा आरामात त्याला सांगून सांगून तो पूजा करू शकतो. तुम्ही बाजूला बसून सांगून करू शकता, काही हरकत नाहीये. आजकाल तर बरीचशी अशी घरं आहेत ज्या जे म्हणजे मी ऐकलेलं आहे, बघितलं आहे, मला मला एक दोन कमेंट्स पण अशा आल्या होत्या ज्यामध्ये पाळी आली त्याच्यातही करतात का, तर ते नैसर्गिक आहे, ते असं वेगळं काय, जेव्हा आपण आजार ते म्हणतात, म्हणजे अशी कमेंट आलेली की आजारी पडतो तसं ते आहे, पण आजारी तुम्ही दर महिन्याला नाही पडत ना, हे नैसर्गिक आहे, काहीतरी कुठेतरी लिहिलेलं आहे म्हणून कुठेतरी ते दिलेलं आहे तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला त्या गोष्टी थोड्याशा पाळायच्या असतात, काही हरकत नाही. घरात ज्या कोणती व्यक्ती आहे, एखाद्या एखाद्या वेळेस गोड आणून करा.
थोडीशी काळजी घ्या. अ, शक्य असेल तुम्हाला पुढे मागे करता येत असेल, अनुभव असेल तर करा, नाहीतर करू नका. स्वतःच्या तब्येतीशी खेळू नका, सगळ्यात महत्त्वाचं आहे. खूप भरभरून असं कामं करू नका ज्याच्याने तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला अं, त्या गोष्टींमधनं मधला रस जो आहे, जो घ्यायचा आहे तो सगळा निघून जाईल. कपडे खरेदी करू शकता तुम्ही, नवीन गोष्टी घेऊ शकता, काही हरकत नाही आहे. बरेचसे म्हणतात साफसफाई करायची का? हो, करू शकता, काही हरकत नाही आहे. म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही व्यवस्थित तुमची पूजा वगैरे कर-, करता येईल. आता सुतक आलं की सुतक आल्यावर तुम्हाला शक्यतो पूजा करता येत नाही, कारण सुतकमध्ये म्हणजे कोणी वारल्यावर चौदा दिवस म्हणजे जोपर्यंत, अं, अं, जी चौथ विधी असते ती, अ, जोपर्यंत उदक शांती त्याला म्हणतात, ती ज-, जोपर्यंत चौदाव्या दिवशी होत नाही, तेरावा झाल्यावर चौदाव्या दिवशी होत नाही तोपर्यंत, अ, हे करत नाही. काही काही ठिकाणी आता काही काही ठिकाणी, अ, कमी दिवसांचं सुतक असतो, पण शक्यतो काही असू दे दहा दिवसाचा सुतक हा पाळावाच लागतो. दहा दिवसाच्या सुतकानंतर मग बऱ्याचशा जणांकडे चा-, चालू करतात. पण सुतक आपल्याला किती पिढ्यांचं पाळायचं आहे? मागच्या तीन पिढ्यांचं, मागच्या तीन पिढ्या असतील त्यांचंच पाळायचं आहे. त्याच्या आजूबाजूचं कुठल्या तरी लांबच्या भाऊबंदकीचं वगैरे असेल तर पाळायची गरज नाही. जवळचं असेल, तीन पिढ्यांपर्यंतचं असेल तर आपल्याला पाळायचं, पाळायचं आहे. मग त्या तीन पिढ्यांमधलं कोणीतरी तुमच्या, अ, दुसऱ्या गावात राहतंय ज्यांच्याशी जास्ती थोडासा संबंध नाही आहे, पण तरी ते तुमची भाऊबंदकी आहेत, म्हणजे संबंध नाही म्हणजे जवळ राहत नाही वगैरे, तरी ते तुमच्या पिढ्यांमधले, म्हणजे समजा तुमच्या आजोबांच्या भावाचा मुलगा वगैरे असेल, असं असेल तर तुम्हाला ते पाळावं लागेल. ते झालं. आता विटाळ, गोड विटाळ असतो. गोड विटाळामध्ये बारा दिवस विटाळ असतो, गोड विटाळ. तर त्या गोड विटाळामध्ये सुद्धा देवाची पूजा करत नाही, कारण असं म्हणतात की, अ, बाळंतीण नेमकीच झालेली असते, त्यामुळे बाळंतींचा जो विटाळ असतो तो देवाला चालत नाही म्हणून ते असतं. पण आता तुम्हाला सांगू का, बाळंतींचा विटाळ हा फक्त बाळंतींच्या घरात पाळलं ना, म्हणजे घरात म्हणजे, अ, तुम्हाला सांगू फक्त तिच्या सासरा, सासरच्याकडे, फक्त तिच्या सासरकडे बरं का, म्हणजे जिथे ती राहते, म्हणजे सासू सासरे नवरा ती बाय-, बायको आणि तिचं बाळ, ह्याच घरात विटाळ पाळला तरी बास झालं. गोड विटाळाचं शक्यतो असं आहे ह्याच घरात. मग इवन ती बाळंतीण बाई तिच्या आईच्या घरी असेल, बा-, बाळंतपण झाल्यावर तिच्या आईच्या घरी असेल तर तिच्या आईकडे ते पाळायला पाळायची गरज नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या आईकडे असाल आणि गोड विटाळ आहे तर तो गोड विटाळ तुमचा नसतो, तो माहेरचा नसतो, तो तुमच्या सासऱ्यांना, सासरकडच्यांना असतो. त्यामुळे मग तुमच्या स्वतःच्या घरात, म्हणजे आता समजा एखादी स्त्री आहे ती बाळंतीण झाली आहे तर तिच्या सासरकडचे म्हणजे सासू सासरे, अ, नवरा आणि अजून एखादा मुलगा असेल किंवा पहिलं असेल, अ, असं अशा त्यांनाच फक्त त्यांनाच तेवढं पाळलं तरी भरपूर होतं. गोड विटाळामध्ये तेवढंच असतं. मग चुलत सासू असेल, चुलत, अ, जाव असेल, त्यांनी नाही पाळलं तरी चालतं, कारण गोड विटाळ हा विटाळ म्हणजे गोड विटाळ म्हणजे बाळंतीण बाईच्या घरात असते, तिला महिनाभर रक्तस्राव होत असतो, तिला महिनाभर त्रास होत असतो, महिनाभर तिला तिची काळजी घ्यायची असते, म्हणून ते बारा दिवसाचं बारावीची पूजा करूस तर म्हणून ते असतं. पण ते फक्त आणि फक्त त्याच घरातपर्यंत, घराच्या मर्यादितपर्यंत पाळावं. चूल बदलली की तुम्ही त्या घरात चेंज करू शकता. म्हणजे अगदी तुम्हाला मी सांगेल, जर जावा जावा एकत्र राहताय तर ते पाळलं तरी ठीक आहे. आणि जावा जावा वेगळ्या जरी राहतायत पण तुम्ही बरोबर एकत्र नाहीये तर कमीत कमी तुम्ही तुमच्या घरात देवारा तर असेल तर त्या देवाऱ्याच्या तिथे गोड नैवेद्य दाखवा. अगदी खूप खूप ह्याच्याने नका करू पण नैवेद्य वगैरे दाखवा, असं तुम्ही करू शकता. त्यामुळे गोड विटाळाचं एवढं काही नसतं, फक्त घरात सासू सासरे नवरा एवढ्यापुरतं मर्यादितच असतं, बाकी नाही. खूप जॉईंट फॅमिली तर आता राहिल्या नाहीये, त्यामुळे मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं. तर सुतक विटाळ हे सगळं झालं. त्यामुळे गोड विटाळ असेल तुम्ही खर फराळ वगैरे करू शकता, नैवेद्य पूजा करू शकता, थोडक्यात करा. कुठं देवाला तिथं तसंच ठेवायचं, स्वतःही साजरा करा आणि हे करा. सुतकात फक्त आपल्याला काहीच करायचं नाहीये. सुतकात दहा दिवस काहीही चालत नाही तीन पिढ्यांपर्यंत. आणि मासिक पाळी असू दे, मासिक धर्म असू दे, तर त्यामध्ये सगळं चालतं. तुम्ही नैवेद्य करू शकता, तुम्ही नैवेद्य म्हणजे नैवेद्य नाही, तुम्ही फराळाचं करू शकता, कारण फराळाचं नैवेद्य दाखवायचं नसेल तर मग तुम्ही फराळाचंही बनवू शकता. फक्त पूजा कोणाच्या तरी हाताने करून घ्या, मुलाच्या हाताने, मुलीच्या हाताने, नवऱ्याच्या हाताने, तुमचा भाऊ असं असेल, बहीण असेल, जवळपास कोणी जवळचे कोणी नातेवाईक असतील किंवा जवळची कोणी मैत्रीण वगैरे असेल त्यांच्या हाताने केलं तरीही चालतं, काही हरकत नाही. त्यामुळे तेही चालेल, हरकत नाही. त्यामुळे त्याचा एवढा आऊचाभाऊ करायची गरज नाही. आणि एकटी स्त्री असेल, घरातली लक्ष्मीच जर का काही करणार नसेल तर काय उपयोग आहे. त्यापेक्षा असं काही करू नका, असं काही विचार करू नका. मग तुम्ही दिवे लावू शकाल, सगळ्यात मोठा प्रश्न असतो, मग मला पंत्या लावता येतील का, दिवे लावता येतील का? हो, तुम्ही लावू शकता. घराच्या बाहेर तुम्ही पंत्या लावू शकता. तुम्ही जे घराच्या बाहेर आपल्याला दिवे लावायचे आहे, कंदील लावायचं आहे, जे आपल्याला जे दीपदान वगैरे जे करायचं असतं फक्त ते दीपदान करू नये फक्त मासिक धर्मात, पण जे रोजच्या आपली पहिल्या दिव्यापासनाची जी भाऊबीजीपर्यंतची जी आहे, म्हणजे शक्यतो कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपण दिवे लावतो, तर तोपर्यंत जे आहे तोपर्यंत तुम्ही दिवे लावू शकता, काही हरकत नाही. म्हणजे त्या काळात ते पाच दिवस जर का आले, पाच नाही चार दिवस जर का आले तर त्या चार दिवसात तुम्ही आवर्जून दिवे लावू शकता, काही हरकत नाही. तर मला पाळी आली आहे तर मी कसं लावू? काही नाही, लावू शकता. अजून एक प्रश्न, विधवा असेल किंवा हे असेल तर मी नैवेद्य पूजा फराळ करू शकते का, दिवे लावू शकते का, पूजा करू शकते का? अगदी करू शकता, काही हरकत नाही. विधवा झाल्या म्हणजे काय तुम तुम्हाला सगळं सुख तुमच्याकडनं हिरावून घेतलेलं नाहीये, तुम्ही सगळं करू शकता, असं काही नसतं. आणि लोकं काय बोलतील, हा काय म्हणाल, तो काय म्हणाल, ह्याचं सगळं सोडून द्या, आयुष्य तुमचं आहे, तुम्हाला जगायचं आहे. त्यामुळे या गोष्टींकडे लक्ष द्या. घर तुमचं आहे, परंपरा तुम्हाला पुढे न्यायचं आहे. फक्त तुमचे तुमच्या नवऱ्याला किंवा तुमच्या मिस्टरांनी लवकर हे जग सोडलं म्हणून तुम्हाला थांबायचं नाहीये, तुम्हाला पुढेच जायचं आहे आणि लोकांना चांगलं शिकवायचं आहे. आणि मला हा मेसेज त्या लोकांना द्यायचा आहे ज्या जे ह्या ह्यांना असं ह्या विधवा ज्या स्त्री असतात त्यांना असं म्हणतात की नाही नाही तुम्ही हे हात लावू नका, तुम्ही लक्ष्मीपूजन करू नका. अरे घरातली लक्ष्मी तर ती मेन मोठी आहे, तिच्यामुळे तर तुम्ही आलायत, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने ज्या गोष्टी आहेत त्या मी व्यवस्थित क्लिअर केलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की सांगा. आणि त्याचबरोबर अजून भरपूर व्हिडिओ आहेत, तुम्ही व्हिडिओ बघत नाहीये बरं का, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. हे दिवाळीचे व्हिडिओज खूप महत्त्वाचे आहे. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.